Audio Jungle.
नमस्कार, मी विलास आडे. नमस्कार महाराष्ट्राच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. एम बी बी एस आणि बी डी एस या वैद्यकीय अभ्यासक्रमासाठीचे देश पातळीवर नीट म्हणजे National Eligibility and Entrance टेस्टद्वारे होतील. न्यायालयाने स्पष्ट केल्यानंतर महाराष्ट्रासह देशभरातील वैद्यक शाखेला जाऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसमोर मोठे आव्हान उभे राहिलेले आहे. एकंदरच महाराष्ट्रामध्ये अकरा केंद्रे झालेली आहेत. पूर्वी सहा नीटची केंद्र होती, त्याच्यानंतर चार यांना मंजुरी मिळाली आणि नुकतंच मनुष्यबळ विकास मंत्रालयानं अकरावं केंद्र म्हणून नांदेडला मान्यता दिलेली आहे. या नांदेडला नीटचं केंद्र व्हावं म्हणून मागील कित्येक दिवसापासून लढा देणारे नांदेडचे प्राध्यापक गणेश चौगुले सर यांनी प्रखर लढा दिलेला आहे आणि त्यांच्या या प्रयत्नाला यश आलेलं आहे. आणि त्यासोबतच लोकसभेमध्ये हिंगोलीचे खासदार राजीव सातव यांनी हा प्रश्न लावून धरला होता. तसेच खासदार अशोक चव्हाण आणि डॉक्टर महेश तळेगावकर यांनी राजकीय पातळीवरून नीटचं केंद्र नांदेडला व्हावं म्हणून त्यांनी हा प्रश्न उचलून धरला होता. सगळ्याच्या प्रयत्नांना सामूहिक यश आलेलं आहे आणि नीटचं महाराष्ट्रातील अकरावं केंद्र म्हणून इथे मंजुरी मिळालेली आहे आणि त्याच्यामुळेच आसपासच्या जिल्ह्यामधील तीस ते चाळीस हजार विद्यार्थ्यांना या नांदेडच्या केंद्राचा फायदा होणार आहे, नीटच्या केंद्राचा. आपण जाणून घेऊया गणेश चौगुले सरांकडनं की हा जो लढा त्यांनी दिलेला आहे आणि त्याला हे सगळं यश मिळालेलं आहे, तर नीटचं केंद्र नांदेडला का आवश्यक होतं त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया.
तसं तर आम्ही प्रत्येक जिल्ह्याला सेंटर मिळावा असाच प्रयत्न केला होता, परंतु ठीक आहे, म्हणजे सेंटर्स वाढवण्यात आली, विशेषतः नांदेडमध्ये सेंटर देण्यात आलं, त्याबद्दल मी शासनाचा आभारी आहे. नांदेडला सेंटर असण्याचं एक असणं एक महत्त्वाचं होतं, कारण नांदेडला सेंटर देण्यामुळं आजूबाजूच्या चार जिल्ह्यांना याचा फायदा होतो. एक लातूर आहे, दोन अडीच तासावरती आहे, त्याच्यानंतर एक तासावरती इथून हिंगोली आहे, परभणी आहे आणि नांदेडलाही बरीच मोठा म्हणजे विद्यार्थ्यांची संख्या आहे परीक्षा देणारी, म्हणजे चार जिल्ह्याचा तरी जवळपास औरंगाबाद नंतर चार जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांना यामध्ये फायदा होणार होता. चार जिल्ह्यामध्ये जो मिळून जवळपास ती तीस हजार चाळीस हजार विद्यार्थी आहेत. नांदेडमध्ये मला तर म्हणून मी आम्ही अगोदरच प्रयत्न केला होता की प्रत्येक जिल्ह्याला सेंटर मिळावं, परंतु ठीक आहे, एकदम औरंगाबादला सर्व मराठवाडा कॉन्सन्ट्रेट होण्यापेक्षा काहीतरी प्रमाणामध्ये आपल्याला त्याचा फायदा आपल्याला होणार आहे, कारण काहीतरी प्रमाणामध्ये डिव्हिजन झालेलं आहे आणि पूर्णपणे नाही झाला तरीही काही प्रमाणामध्ये डिव्हिजन झाल्यामुळं मुलांना फायदा मिळणार आहे. हे जवळपास दोन महिन्यापासून प्रयत्न चालू होते. नाही, मी असं म्हणू शकत नाही केवळ माझ्याच प्रयत्नामुळे झालं. लोकमत लोकप्रतिनिधींनी चांगला प्रयत्न केलेला आहे त्यांच्या राजकीय पातळीवरती, बाकी इतरांनी काही प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या स्वतःच्या प्रयत्नानुसार मी Medical Council of India, C B S E तसेच मनुष्यबळ विकास मंत्रालय यांना रिप्रेझेंटेशन दिलं होतं. त्यासोबत सर्वोच्च न्यायालयापर्यंत सुद्धा आपण पोहोचलो होतो.
जी, हमें बहुत खुशी हो रही है क्योंकि चौगुले सर के ने ये जो ट्राई किया है हमारे अ, सारे स्टूडेंट्स के लिए, इससे हम सब स्टूडेंट्स का जो टाइम है वो बच रहा है और अ, एक अच्छा सा मतलब अवेलेबल ये जो अवेलेबिलिटी हुई है यहाँ पर सेंटर की, सो we are बहुत हैप्पी.
तो सर ने जो मेहनत की उनका फल तो हमें मिला ही है, जिसकी वजह से जो जिनकी एबिलिटी नहीं है, मीन्स जो ये सब खर्चा वगैरह नहीं उठा सकते, उनके लिए बहुत बड़ी अपॉर्चुनिटी है कि नांदेड़ को जो सेंटर मिला है और चौगुले सर उनकी वजह से हुआ है. Thanks.
I'm very happy, sir, because uh, this all the credit goes to Chougule sir, because many uh, students are there who those who come from rural area here, and they uh, they uh, they don't have much commercial expenses to go for uh, centers like Na- Nagpur, Mumbai. But uh, now Nanded has become center, so all they can come from, uh, those who are from rural areas, they come now. Nanded is near to them, so there that commercial expenses reduced. So I'm proud to be here uh, in Chougule classes, and uh, I'm much uh, proud that uh, I'm getting that benefit from Chougule sir. So thanks to Chougule sir for.
खूप दूर दूर शहरात जावं लागत होतं. आम्हाला त्याची परेशानी होऊ लागली. आमची आमच्या आईवडिलांना सुद्धा परेशानी होऊ लागली. आम्हाला तिथं राहण्याची सोय नव्हती, काय नव्हती. सरनी हे उपकार केले ना, आम्ही ते कधी विसरू शकत नाही.